नमस्कार, आज आपण आलो आहोत शेंद्रे या ठिकाणी. तर अ, या ठिकाणी आपले एक शेतकरी आहेत. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपलं नाव?
समीर कृष्णात मोहिते, राहणार शेंद्रे, तालुका जिल्हा सातारा.
शेन तालुका जिल्हा सातारा. बरं, आपला ह्यो वांग्याचा प्लॉट आहे, किती महिन्याचा आहे साधारण?
साधारण हा आठ महिन्याचा प्लॉट आहे.
आठ महिन्याचा प्लॉट आहे. बरं, आपले या प्रो प्लॉटला कुठले कुठले प्रोडक्ट वापरले होते आणि कधी वापरले होते ते पहिले सांगा.
फायटोट्रॉन कंपनीचे पी एस आर ग्रॅन्युअल दहा किलो बेसल डोसला वापरलेला आहे आणि त्यानंतरनं पहिल्या भरीला म्हणजे पंचेचाळीसाव्या दिवशी दहा किलो वापरला आहे.
बर. बर.
त्या खतं वापरल्यानंतर मला भरपूर रिझल्ट आलेला आहे.
हं.
काळोखी मेंटेन आहे. आठ महिन्याचा प्लॉट आहे तरी पण काळोखी मेंटेन आहे, फुलकळी चांगली आहे, सेटिंग चांगला आहे, हिरवागार प्लॉट आहे.
बर. बर. बर.
माझ्याबरोबरचे जे प्लॉट लावलेले आहेत त्यांनी प्लॉट रोटून टाकलेले आहेत, परंतु पी एस आर ग्रॅन्युअल वापरल्यामुळे माझा प्लॉट एक नंबर काळोखी मेंटेन आहे आणि अजून हा प्लॉट दोन महिने चालेल.
हां. हं. बर.
त्यामुळे मी आणि मंडईमध्ये गेल्यानंतरनं ह्या प्लॉट ही वांगी पहिली माझी खपते ती, नंतर ना दुसऱ्या शेतकऱ्यांची खपते ती.
हां. हां.
याचा फायदा असा झाला मला. आणि आता मी ह्या जे फायटोट्रॉन कंपनीचंच P forty four एक ड्रीप वाटे दोन किलो सोडणार आहे, त्याचा पण मला उत्तम रिझल्ट आलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हं. हं. ओके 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 बरं, तुम्ही बघू शकता आता आठ महिन्याचा हा प्लॉट आहे आणि अजूनही त्याच्यामध्ये सेटिंग हो का, इकडे बघा सेटिंग चालू आहे. वांगी इकडे नवीन न फुटवा सुद्धा नवीन चालू आहे, नवीन फुटवे सुद्धा अजून चालू आहेत.
आणि खालून फुटवा पण चालू आहे. हा शेंडा जरी स्टॉप झाला तरी खालून फुटवा चालूच आहे.
हां, खालून फुटवा चालूच आहे, नवीन सेटिंग आहे, नवीन आता फुलकळी सुद्धा अजूनही चालू आहे या प्लॉटला.
हां हां हां
इथं बघू शकता तुम्ही, इकडे अजून फ्ला फ्लावरिंग इकडे सुद्धा दाख- इकडे दाखवा जरा, इकडे फ्ला फ्लावरिंग वगैरे अजूनही चालू आहे.
पाच पाचचं बंच आहेत, पाच
म्हणजे फुल फुलकळी हा पाच पाचचे पाच पाच सहा सहाचे बंच बंच आहेत अजून,
बंच आहेत. पाचच्या बंचशिवाय कुठंच तुम्हाला बघाय सगळीकडे पाचचे बंच आहेत.
पाच बंच आहेत. म्हणजे एकूण टोटल आठ महिने झालेत या प्लॉटला, तरी सुद्धा पी एस आर वापरल्यामुळे याची यांची फ- फुलकळी वगैरे अजून चालू आहे आणि अजूनही प्लॉट हा अगदी अगदी बरोबर.
आणि जमीन भुसभुशीत झाली मेन मुद्दा. अगदी जमीन अक्षी तुम्हाला सांगतो हो का, जमीन एकदम भुसभुशीत झालेली आहे.
ओके ओके वाढलेली आहे.
त्यामुळं पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढलेली आहे भुसभुशीत झाल्यामुळे.
बर, बरोबर बरोबर बरोबर.
सेंद्रिय कर्ब वाढला थोडक्यात. हां,
म्हणजे एकूण तुम्ही प्रोडक्ट वापरून अ, समाधानी आहात?
समाधान आहे, समाधान आहे. आणि दुसऱ्या पण शेतकऱ्यांना सांगू शकतो, हे प्रोडक्ट तुम्ही दोन वेळा वापरा आणि रिझल्ट बघा, एक नंबर रिझल्ट आहे या दोन प्रोडक्टचा.
बर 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 ध- धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हां, धन्यवाद.
अ, कंपनीतर्फे मी आपलं अ, धन्यवाद करतो आणि इथे थांबतो. Thank you.